कुरकुरीत त्रिकोणी समोस्यांचा आवाज कसला भारी येतोय ना. नमस्कार, आर्ट ऑफ cooking मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण येथे अगदी कमी साहित्यामध्ये मुलांच्या दुपारच्या नाश्त्यासाठी कुरकुरीत अशा पुऱ्या बनवणार आहे. तर येथे आपण या पुऱ्यांना ट्रायंगल टाईपमध्ये शेप दिलेला आहे, त्यामुळे आपण येथे मिनी समोसेसुद्धा यांना म्हणू शकतो. हा नाश्ता खायला अगदी छान तर आहेच, पण हा नाश्ता कुरकुरीतसुद्धा बनला जातो. तर आज आपण येथे या पुऱ्या मैद्याचा वापर न करता फक्त रव्यापासून बनवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक वाटी बारीक रवा हा मोजून घेतलेला आहे आणि तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा हा तुम्ही मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेऊ शकता, पण ह्या पुऱ्या बनवण्यासाठी शक्यतो बारीक रव्याचाच वापर करायचा. आता यामध्ये आपण टाकून घेऊ अगदी पाव चमचा हळद. यामध्ये आपण अगदी पाव चमचा लाल मिरची पावडर घालून घेऊ, किंवा तुम्हाला या पुऱ्या प्लेन करायच्या असतील तर यामध्ये फक्त तुम्ही मीठ घालून या पुऱ्या तयार करून घेऊ शकता. आणि यामध्ये आपण आपल्या चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेऊ आणि हे सर्व साहित्य आपल्याला रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पुऱ्यांना एकसारखी चव येईल. आणि यामध्ये आपल्याला घालायचा आहे दोन चिमूट खाण्याचा सोडा. या पुऱ्या कडक व्हायला नको म्हणून आपण यामध्ये अगदी कमी सोडा वापरणार आहे. आणि परत आपल्याला हा सोडा रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर येथे मी दोन चमचे तेल हे गरम करून घेतलेलं आहे. तर येथे आपल्याला हे तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि या तेलाचा आपल्याला पिठाला मोहन द्यायचा आहे. आणि आता हलक्या हाताने आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम असल्यामुळे हाताला चटका लागू शकतो, त्यामुळे आपल्याला हे काळजीपूर्वक मिक्स करून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही हे चमच्याने सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. तेल व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला हाताने हे चोळून चोळून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. रव्याला तेल एकसारखं लागलं गेल्यामुळे पुऱ्यासुद्धा छान एकसारख्या फुलल्या जातात. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे. तर येथे आपण हे पीठ मळण्यासाठी थंड पाण्याचाच वापर करणार आहे. तसं बघितलं तर आपल्याला हे पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे, पण आपण यामध्ये रव्याचा वापर केलेला आहे. पण रवा पाणी शोषून घेतो, त्यामुळे आपल्याला इथे हे थोडं सैल मळून घ्यायचं आहे. पण रवा हा भिजल्यानंतर घट्ट होतो, म्हणून सुरुवातीला आपल्याला येथे हे पीठ थोडं सैल मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे पीठ मळून घेऊ. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण हे पीठ येथे मळून घेतलेलं आहे. आता या पिठावर झाकण ठेवून आपण हे पीठ दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. आपण यामध्ये रव्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्याला रवा हा भिजवूनच घ्यायचा आहे.
तर येथे हे पीठ दहा ते पंधरा मिनिटं छान भिजून झालेलं आहे आणि भिजायला ठेवल्यानंतर आपल्याला हे चांगलं परत मळून घ्यायचं आहे. हे पीठ जास्तच पातळ भिजवलं गेलं तर पुऱ्या ह्या छान फुलणार नाही किंवा पीठ जास्तच घट्ट झालं असं वाटत असेल तर थोडं पाणी लावून याला परत आपण मळून घेऊ शकतो. आणि नेहमीप्रमाणे आपण चपाती बनवण्यासाठी उंडा घेतो त्याप्रमाणे आपल्याला इथे हा उंडा तयार करून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला हा उंडा लाटून घ्यायचा आहे. तर आपण या उंड्याला थोडं तेल लावून याची चपाती तयार करून घेऊ. तर हा उंडा लाटत असताना आपल्याला याला पीठ लावायची गरज नाही. अगदी थोडं तेल लावून घेतलं तरीसुद्धा ही चपाती छान लाटल्या जाते आणि ही चपाती आपल्याला अगदीच पातळ लाटायची गरज नाही. नेहमीप्रमाणे आपण जशी चपाती बनवून घेतो त्याच प्रकारे आपल्याला इथे चपाती बनवून घ्यायची आहे. तर इथे आता आपली चपाती लाटून झालेली आहे. सुरुवातीला आपण असा चौकोन तयार करून घेऊ. सुरुवातीला आपल्याला अशा लांब पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहे. यानंतर आपण याला असा त्रिकोणी आकार देणार आहे. एका बाजूने असा आकार द्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला असाच आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे आपण हे सर्व तयार करून घेऊ आणि आता आपण हे सर्व एका ताटामध्ये काढून घेऊ. जास्त जाडसुद्धा नको आणि जास्त पातळसुद्धा आपल्याला हे लाटून घ्यायचं नाही. उरलेल्या पिठाचे सुद्धा आपण असेच त्रिकोण तयार करून घेऊ आणि एका ताटामध्ये काढून घेऊ. आणि हे अजिबात सुकवण्याची गरज नाही. फक्त हे लाटत असताना पिठावर झाकण ठेवायचं म्हणजे पीठ हे कडक होणार नाही. तर आता आपल्याला या पुऱ्या तळायच्या आहे. तर या पुऱ्या तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला येथे तेल हे चांगलं गरम करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला यामध्ये एक एक ह्या त्रिकोणी पुऱ्या टाकून घ्यायच्या आहे आणि या पुऱ्या तेलामध्ये टाकताच या पुऱ्या छान अशा फुलून येतात. या पुऱ्या तळत असताना दिसून येते की या पुऱ्या किती छान फुलून आलेल्या आहे. आणि आता आपल्याला या मीडियम गॅसवरती पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. या पुऱ्यांना अगदी असा हलका ब्राऊन कलर येईल तोपर्यंत आपल्याला या तळून घ्यायच्या आहे. तर येथे आपल्या पुऱ्या ह्या छान अशा टम्म फुलून आलेल्या आहे आणि या पुऱ्यांना रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. या पुऱ्यांना बघूनच आपल्याला कळते की या पुऱ्या किती छान कुरकुरीत झालेल्या आहे. आणि तळून घेतलेल्या पुऱ्या आता आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊ. म्हणजे या पुऱ्यामध्ये जे एक्स्ट्राचं तेल आहे ते सुद्धा निघून येईल. आणि उरलेल्या पुऱ्यासुद्धा आपण अशा पद्धतीने तळून घेऊ. सुरुवातीला पुरी तळत असताना आपल्याला गॅस येथे मोठा करून घ्यायचा आहे. आपण या पुऱ्या तेलामध्ये टाकताच या पुऱ्या छान अशा फुलून येतात आणि या पुऱ्यांना हलकासा ब्राऊन कलर आल्यानंतर आपण या पुऱ्या काढून घेऊ. या पुऱ्या तळत असताना या पुऱ्या एवढ्या छान फुलून येतात की या पुऱ्या तळत असताना अजिबात कंटाळा येत नाही. अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या ह्या तळून घेतलेल्या आहे. या चाळणीतल्या सर्व पुऱ्या आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. या पुऱ्या तर अशा सुद्धा खायला छान लागतात.
पण आपण या पुऱ्यांना अजून छान चव यायला हवी म्हणून आपण यामध्ये काही मसाले वापरणार आहे. आता आपण यावर थोडं काळं मीठ टाकून घेऊ. साधारणतः आपण यामध्ये पाव चमचा काळं मीठ वापरणार आहे आणि साधारणतः आपण यामध्ये पाव चमचा चाट मसाला वापरणार आहे. चाट मसाला आपण हाताच्या सहाय्याने यावरती व्यवस्थित पसरवून घेऊ आणि यामध्ये आपण पाव चमचा लाल मिरचीसुद्धा घालून घेणार आहे आणि लाल मिरची पावडरसुद्धा आपल्याला यावरती व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे. आणि यामध्ये जर का आपण जास्तच लाल मिरची पावडर वापरली तर खाताना याचा थोडा ठसका येऊ शकतो. आणि आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्हाला आवाजावरून कळतच असेल हे किती कुरकुरीत झालेले आहे. तर आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर याला आपण त्रिकोणी आकार दिलेला आहे, त्यामुळे आपण याला मिनी समोसे म्हणू शकतो. तर असे कुरकुरीत आपले मिनी समोसे तयार झालेले आहे. हे समोसे म्हणा किंवा पुरी मुलं खूप आवडीने खातात. आणि हे जर का तुम्ही जास्त प्रमाणामध्ये बनवून ठेवलं तर हवाबंद डब्यामध्ये महिनाभरसुद्धा टिकून राहू शकता. महिनाभर तरी हे अजिबात खराब होणार नाही. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि आजची रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन रेसिपीसोबत.